Shirke madam, D R Shirke sir, D R Shirke sir, Jai Chavan sir. यानंतरचा सत्कार मीनाक्षी जाधव मॅडम, माळी मॅडम, सौ हसीना आका, जय पवार. सन्माननीय उपस्थित आपण सर्व पालकवर्ग, शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्र हो, आपल्या सर्वांचे या आजच्या वार्षिक स्नेहसंमेलन समारंभामध्ये मी हार्दिक मनपूर्वक स्वागत करते. आजचा हा कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देणारा आहे, उजाळा देणारा आहे, त्याचबरोबर समाज, शाळा यांचे नातेसंबंध दृढ करणारा असा हा आजचा कार्यक्रम आहे. शैक्षणिक सांस्कृतिक वर्षभर केलेल्या मेहनतीचे फळ आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज आपल्यासमोर सादर होणार आहे. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, ज्ञान, संस्कार, शिस्त आणि सर्जनशीलता हे आमचे ध्येय आहे. विकासाचा ध्यास घेतलेली ही आदर्श प्राथमिक विद्यालय मलकापूर हे शैक्षणिक संकुल गेली पंचवीस वर्ष मोठ्या दिमाखामध्ये मलकापूरमध्ये स्थित आहे. या यशात सर्व शिक्षकांचे मार्गदर्शन, संस्थेचा मोलाचा वाटा, संस्थेचे सचिव आदरणीय अशोकभाऊ थोरात भाऊ, त्याचबरोबर सर्व तज्ज्ञ संचालक मंडळ या सर्वांच्या सहकार्याने ही शाळा मोठ्या नावलौकिकास प्राप्त झालेली आहे. पालकांचा पाठिंबा आणि विद्यार्थ्यांची जिद्द, शिस्त यांचा मोठा वाटा या यशामध्ये आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी.
परिश्रम घेतलेल्या सर्वांचे आज या माझ्या प्रास्ताविकाच्या निमित्ताने हार्दिक आभार मानते. सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद देते आणि आजच्या कार्यक्रमासाठी आनंद, उत्साह आणि प्रेरणादायी क्षणांनी भरलेल्या या स्नेहसंमेलनाची आपण सर्वांनी मिळून आस्वाद घेऊया. सर्वांनी शांततेनं आणि भरभरून मनमुरादपणे या छोट्यांच्या कलागुणांना दाद द्यावी अशी आपल्या सगळ्यांना विनंती करते आणि माझे प्रास्ताविक थांबवते. धन्यवाद.
कसे आहात सगळे? कसे आहात सगळे? बसला का जागेवर सगळे? बसा बसा. शीलवान, क्षमाशील, कर्तव्यनिष्ठ या तीन सद्गुणांच्या पहिल्या अक्षरापासून तयार होणारा शब्द म्हणजे शिक्षक. या उदात्त सद्गुणांचा त्रिवेणी संगम असणाऱ्या आपल्या शाळेतील सर्व शिक्षकांचे, आजच्या कार्यक्रमातील प्रमुख पाहुण्यांचे, मान्यवरांचे व सर्व विद्यार्थी चमूंचे मी पालक प्रतिनिधी म्हणून शाकेरा अशफाक नदाफ आजच्या वार्षिक स्नेहसंमेलनात स्वागत करते. शिक्षक करतात, ते शिकवतात, समजवतात, घडवतात आणि कधीकधी नकळत पालकांची जबाबदारी पार पाडतात.
सर्व पालकांना नम्रतेचे आवाहन आहे की त्यांनी शांततेने कार्यक्रम पाहायचा आहे.
मुलांच्या प्रत्येक यशामागे, आत्मविश्वासामागे आणि संस्कारामागे शिक्षकांचे निस्वार्थ यश असतात, निस्वार्थ परिश्रम असतात.
शांततेने सहकार्य करायचे आहे.
म्हणूनच आजच्या या स्नेहसंमेलनाच्या आनंदी क्षणी पालकांच्या वतीने शिक्षकांसाठी दिलेली ही भेटवस्तू म्हणजे केवळ एक गिफ्ट नाही, तर त्यांच्या अथक कार्याची मनापासून दिलेली पोचपावती आहे. ही भेटवस्तू त्यांच्या कष्टांचे मोल ठरवणारी नाही, पण तुम्ही आमच्यासाठी खूप करता हे नम्रपणे सांगणारा कृतज्ञतेचा एक छोटासा प्रयत्न आहे. आता मी नम्र विनंती करते की आदरणीय शिक्षकांनी पालकांच्या प्रेमपूर्ण पोचपावतीचा स्वीकार करावा.